नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. सर्वसामान्यांची जीवनदायिनी म्हणून लालपरी अर्थात एसटीकडे पाहिलं जातं. मात्र एसटीच्या अनेक बस स्थानकांवर प्रवाशांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागतंय. असंच काहीसं चित्र इंदापूर तालुक्यातील भिगवण बस स्थानकावरही पाहायला मिळतंय. यावरचाच टॉप न्यूज मराठीचा स्पेशल रिपोर्ट. पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील भिगवण बस स्थानकावर विद्युत प्रकाशाची कोणतीही व्यवस्था नसल्यानं या बस स्थानकात अंधारच अंधार पाहायला मिळतो. रात्री 10 नंतर बस स्थानकावर एकही शासकीय कर्मचारी किंवा नियंत्रण अधिकारी उपलब्ध नसल्यानंही प्रवाशांची मोठी गैरसोय होते. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून कुठलीही खबरदारी या बसस्थानकावर घेतली जात नाहीये. भिगवण बसस्थानक हे मध्यवर्ती ठिकाणावर असल्यानं अनेक तालुक्यांना हे बसस्थानक जोडलं गेलंय. कोरोना काळापासून रेल्वे सेवा बंद झाल्यानं अनेक प्रवासी पुण्यात व मुंबईला जाण्यासाठी भिगवण बसस्थानकावर येत असतात. मात्र या प्रवाशांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतोय. आमच्या प्रतिनिधींनी प्रवाशांशी संवाद साधला असता प्रवासी काय म्हणाले पाहूयात.
आज आपण खरं तर पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील भिगवण बसस्थानकावर आहोत. आज खरं तर आपण पाहू शकतो या ठिकाणी हे संपूर्ण परिसर आहे, हे भिगवण बसस्थानकाचा परिसर आहे. आज माझ्या देखील पाठीमागे आपण पाहू शकतो हे संपूर्ण या ठिकाणचा हा जो परिसर आहे, हा काल भिगवणमध्ये काल थोडासा अल्पसा या ठिकाणी पाऊस झाला होता, परंतु या पावसाच्या पाण्याने या ठिकाणी या बसस्थानकावर, या बसस्थानकाच्या प्रांगणामध्ये आज संपूर्ण ठिकाणी आपण पाहू शकतोय पाण्याची डबके या ठिकाणी साचलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. आज आपल्यासोबत देखील या ठिकाणी अनेक देखील पाठीमागे प्रवासी देखील आहेत, आपण हे देखील प्रवासी पाहू शकतोय. या भिगवण बसस्थानकावर अनेक अपुऱ्या सोयी सुविधा देखील मिळत असल्याचं आज नागरिकांनी या ठिकाणी सांगितलेले आहे. तसंच त्याचसोबत आपल्या प्रवाशांना कोणत्या सुविधा दिल्या जातात आणि कोणत्या सुविधा ह्या अपुऱ्या आहेत हे आपण थोडक्यात प्रवाशांकडून देखील जाणून घेऊयात. आपल्यासोबत या ठिकाणी काही प्रवासी आहेत, आपण देखील त्यांच्याकडून काही गोष्टी जाणून घेऊयात.
आज ह्या बसस्थानकावरती ज्या मिळणाऱ्या अपुऱ्या सुविधा असतील किंवा हे जे संपूर्ण जे पाण्याचं डबके जे साचलेलं या संदर्भात तुमच्या नेमके काय भावना आहेत काय?
आज भिगवण हे मध्यवर्ती ठिकाण असून ते चार तालुक्याशी संलग्न आहे, दौंड, इंदापूर, कर्जत, करमाळा. कारण आता कोरोनाच्या काळापासून रेल्वे वाहतूक बंद झाल्यामुळे करमाळा आणि कर्जत या साईडचे सर्व प्रवासी बस स्टँडवर पुन्हा मुंबई या ठिकाणी जाण्यासाठी भरपूर गर्दी असते. सरासरी आज डेली वाहतूक नियंत्रणाशी संपर्क केला असता वाहतूक नियंत्रणाने अशी माहिती दिली की डेली शाळा चालू झाल्यापासून ते शाळा बंद होत सरासरी रोज 800 ते 850 बसेसची वाहतूक या ठिकाणाहून होती. परंतु प्रवाशांची गैरसोय म्हटलं तर या ठिकाणी महिलांसाठी शौचालयाची नुसती सोय आहे, पण ती सोय सगळी अपुरी आहे. त्या ठिकाणी शौचालयासाठी पाणी नाही, पुरुषांसाठी बी तीच पाण्याची गैरसोय आहे. पुढे पाहिलं तर या ठिकाणी स्टँड पाण्यात आहे की पाण्यात बस स्टँड आहे हेच प्रवाशांना कळत नाही. बसमध्ये बसायला जात असताना पॅन्ट वर धरून बसमध्ये बसण्याची पाळी या ठिकाणी प्रवाशांना येत आहे. आणि या बाबतीत प्रशासनाने कुठल्याही प्रकारचे हे न करता दखल घ्यावी आणि सर्व सोयी ताबडतोब करून द्याव्या, एवढीच मी विनंती करतो.
आज आपल्या सोबत देखील दुसरे या ठिकाणी देखील प्रवासी आहेत. खरं तर ह्या संपूर्ण भिगवण बस स्थानकावर खरं तर आज आपण पाहू शकतो या ठिकाणी संपूर्ण पाण्याच्या साचलेल्या डबक्यांनी देखील या ठिकाणी तळ्याचं स्वरूप या ठिकाणी धारण केलेले आहे. खरं तर काल भिगवणमध्ये थोडाच पाऊस झाला होता, परंतु त्या पावसाने या ठिकाणी साचलेलं पाणी आहे, परंतु अजून सुद्धा जर पाहिलं गेलं तर मोठ्या प्रमाणात अजून पाऊस सुरू झाला नाही तोपर्यंतच ह्या बसस्थानकाची अशी अवस्था झालेली आहे. खरं तर पावसाळ्यादरम्यान ह्या बसस्थानकाची येणाऱ्या काळामध्ये नेमकी काय अवस्था होईल ही आपण खरं तर आजच्या ह्या दृश्यावर देखील पाहू शकतोय. आज आपल्यासोबत दुसरे देखील या ठिकाणी प्रवासी नागरिक आहेत. नेमकं काय अजून काय या ठिकाणी ह्या बसस्थानकावरती कोणत्या कोणत्या अपुऱ्या सुविधा आहेत, काय काय वाटतं तुम्हाला?
भिगवण हे ना एक सेंटर प्लस गाव आहे आणि या गावामध्ये कोरोना काळामध्ये रेल्वे लाईन जे आहे, रेल्वे वाहतूक हे ठप्प झालेलं आहे. त्याच्यामुळं बस स्टँड वरती खूप जास्त प्रवासांचा, गोरगरीब जनतेचा प्रवास होतोय या ठिकाणी. आणि असं वाटतंय की या ठिकाणी स्टँड आहे का स्विमिंग टँक्स आहे हे लवकर नागरिकांना कळूनच येत नाही. पूर्ण स्टँड पाण्यामध्ये असतं इथं पाऊस झाल्यानंतर आणि लोकांच्या खूप गैरसोय आहे. आणि इथं जास्त करून रात्रीच्या वेळेस महिला वगैरे 10च्या नंतर इथं सुविधा अपुऱ्या आहेत. संडास बाथरूमच्या बी सुविधा या ठिकाणी, पाण्याची सोय नाहीये. बऱ्याचशा ठिकाणी लेडीज लोकांना बी लघवीचा या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टीचा प्रॉब्लेम या ठिकाणी होत आहे. बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी अपुऱ्या आहेत, त्या शासनाने ताबडतोब करून व्यवस्थित केल्या पाहिजे.
आज आपण देखील पाहिलेले नागरिकांच्या देखील या ठिकाणी अनेक काही मागण्या आहेत. आज तसं जर पाहिलं गेलं हे भिगवण बसस्थानक हे इंदापूर तालुक्यातील महत्वाचं बसस्थानक म्हणून ओळखलं जातं.
पुण्यापासून साधारणतः 100 किलोमीटर अंतरावरचं हे पहिलंच बसस्थानक म्हणून भिगवणचं बसस्थानक म्हणून ओळखलं जातं. भिगवण हे 3 जिल्ह्यांना आणि 5 तालुक्यांना जोडणारा महत्वाचा केंद्रबिंदू म्हणून आज ह्या भिगवणकडे पाहिलं जातं. परंतु भिगवणच्या ह्या बाजारपेठेला साधारणतः 50 ते 55 खेड्यापाड्याचा वाड्या वस्तीचा संबंधित असतो. त्याच्यामुळे अनेक प्रवासी या बसस्थानकावर येऊन या ठिकाणी प्रवासाचा लाभ घेत असतात. परंतु आज आपण जर पाहिलं तर प्रवाशांना अनेक सोयी सुविधा ह्या अपुऱ्या मिळत आहेत. आज आपण एका बाजूला जर पाहिलं त्या ठिकाणी तर महिलांसाठी जे शौचालय आहे त्या ठिकाणी देखील पाण्याचा अभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. तसंच पाहायला गेलं तर या ठिकाणी प्रवाशांना देखील पिण्यासाठी कुठल्याही पाण्याची उपाययोजना करण्यात न आल्याची या ठिकाणी दिसून येत आहे. अशा अनेक प्रलंबित प्रश्न आहेत की त्याकडे खरं तर आता ST आगार डेपो असेल किंवा संबंधित प्रशासन असेल, आता संपूर्ण ह्या प्रलंबित प्रश्नांकडे कसं पाहतंय हे देखील तितकंच अधिक महत्वाचं ठरणार आहे. मी टॉप न्यूज मराठीसाठी सुंदर कुसाळकर, इंदापूर, पुणे.
दरम्यान इंदापूर बसस्थानकावरील शौचालय बंद असल्यामुळं अनेक महिला प्रवाशांची सुद्धा कुचंबना होते. प्रवाशांसोबतच वाहक आणि चालकांना सुद्धा याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. याबाबत या बसस्थानकातील वाहकांशी आमच्या प्रतिनिधींनी संवाद साधला असता त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
भिगवण बस स्थानकाचे या ठिकाणी कंट्रोल अधिकारी आज या ठिकाणी आपल्यासोबत जोडून आहेत. नेमकं या ठिकाणी भिगवण बस स्थानकावर ज्या मिळणाऱ्या अपुऱ्या सोयी सुविधा आहेत त्यामध्ये शौचालयासाठी पाण्याची व्यवस्था असेल किंवा या संपूर्ण बस स्टँडच्या समोर जे पावसाचं साचलेलं घाण पाणी आहे त्या संदर्भात असेल किंवा इतर सोयी सुविधा ज्या अपुऱ्या आहेत त्या संदर्भात आपण आज आपल्यासोबत या ठिकाणी कंट्रोल अधिकारी जोडून आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नेमकं येणाऱ्या काळामध्ये त्याच्यावरती काय उपाययोजना करणार आहेत, केले जाणार आहेत त्या काय तुमचं नाव सांगा आणि काय तुम्ही सध्या कोणत्या पदावरती कार्यरत आहे? काय
मी वाहतूक नियंत्रक नाहीये, मी सुरज डोईफोडे, मी वाहक या पदावरती काम करतो.
बरं.
परंतु ह्या ठिकाणचे जे वाहतूक नियंत्रक आहेत त्यांची रजा असल्यामुळे या ठिकाणी माझी कामगिरी लावण्यात आलेली आहे.
आता सध्या काय होतं, ह्या भिगवण बस स्थानकावर ज्या अनेक सोयी सुविधा आहेत त्याच्यामध्ये शौचालयासाठी पाणी असेल किंवा इतर या ठिकाणी आपण पाहू शकतो समोर ज्या बस स्थानकाच्या समोर अनेक ठिकाणी ह्या पावसाच्या साचलेल्या पाण्याने देखील प्रवाशांना ये जा करत असताना मोठी कसरत करावी लागते. तसंच आपण जर पाहिलं गेलं तर काल रात्रीच्या वेळेस तर या ठिकाणी संपूर्ण बस स्थानकावरती लाईटीची व्यवस्था नव्हती, संपूर्ण बस स्टँड हे अंधारात होतं. तर काय वाटते तुम्हाला संपूर्ण ह्या तक्रारीकडे, नागरिकांनी केलेल्या तक्रारीकडे ह्या कसं पाहता तुम्ही, काय वाटते तुम्हाला?
शौचालयाच्या बाबतीत म्हणताल तर टॉयलेट सध्या क्लीन करायचं काम रोजच्या रोज असतं, परंतु शौचालयचा थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळं टॉयलेट फक्त बंद आहे, बाकीचे दोन्ही पण लेडीज आणि जेंट्सचं दोन्ही पण चालू आहे आणि त्याची रोजच्या रोज साफसफाई केली जाते.
पण तिथं पाण्याची व्यवस्था केली गेली नाही असं नागरिकांकडून सातत्याने प्रवाशांकडून आरोप होतोय.
कालच इथले वाहतूक नियंत्रक जे आहेत त्यांनी भिगवणच्या सरपंचांशी संपर्क साधून काल सरपंच सुद्धा येऊन भेट देऊन गेले. त्यांनी पाणी देण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. आणि राहता राहिला प्रश्न हा समोरचा, तर त्या बाबतीत काल ATS साहेब, डेपो मॅनेजर हे सर्व येऊन पाहणी करून त्यांनी याच्यावरती 2 ते 3 दिवसामध्ये काहीतरी निर्णय घेईल असे आश्वासन दिलेले आहे.
कारण भिगवण बस स्थानकावर ST बसेसच्या येणाऱ्या आणि जाणाऱ्या किती वाहनांची नोंद आहे तरी आपल्याकडे?
ज्यावेळेस शाळा चालू असतात त्यावेळेस कमीत कमी 810 ते 820 ह्या फेऱ्या ह्या भिगवणा बस स्थानकातून ये जा करत असतात. हा, आणि ज्यावेळेस शाळेला सुट्टी लागते, काही ठिकाणी ग्रामीण फेऱ्या रद्द होतात किंवा काय होतं, त्यावेळेस कमीत कमी ह्या 806 ते 820 च्या वरती आणखी 100 ते 150 फेऱ्या वाढतात येणाऱ्या जाणाऱ्या.
आणि रात्रीच्या वेळेस या ठिकाणी तुमचा कंट्रोलर अधिकारी कोणी नाहीत असं नागरिकांकडून प्रवाशांकडून आरोप होते, तर काय वाटतं तुम्हाला?
इथे वाहतूक नियंत्रकाची कामगिरी सकाळी 6 ते 2 आणि 2 ते 10 अशी 2 शिफ्ट मध्ये चालते. 2 वाहतूक नियंत्रक इथे असतात.
मग रात्रीच्या वेळेस ज्यावेळेस प्रवासी ते येतात त्यावेळेस त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून प्रशासनाकडून काय उपाययोजना केल्या गेल्या पाहिजे? त्यावेळेस रात्रीच्या वेळेस तुमचे त्या ठिकाणी कंट्रोल असायला पाहिजे का नाही, काय वाटतं?
तो निर्णय आगार व्यवस्थापक यांचा आहे.
आगार व्यवस्था.
आगार व्यवस्थापक.
मग आता इथं सध्या तर कंट्रोलर म्हणून कोणाची नेमणूक आहे सध्या तरी?
सध्या अधिकृत वाहतूक नियंत्रक म्हणून सोमनाथ कुताळे यांची इथे नियुक्ती आहे.
आज आपण पाहिलेले आहे आपल्यासोबत सूरज डोईफोडे हे वाहक आहेत, एक कंडक्टर म्हणून या ठिकाणी ड्युटी त्यांची बजावत आहे, पण गेले एक 2-3 दिवसापासून त्यांची या ठिकाणी नेमणूक केली गेलेली आहे. एक या वाहतूक नियंत्रण म्हणून त्यांची या ठिकाणी त्या पदावरती त्यांना या ठिकाणी 2-3 दिवसापासून ड्युटी लावली गेली आहे. परंतु या काळामध्ये आता खरं तर ह्या संपूर्ण प्रलंबित प्रश्नांकडे बस डेपो आगार असेल किंवा संबंधित प्रशासन असेल तर कसं पाहते हे देखील तितकं आधीच महत्वाचं ठरणार आहे.
ST महामंडळाला आर्थिक विवंचनेतून बाहेर काढण्यासाठी नुकतीच परिवहन मंडळाकडून 15% भाडेवाढ करण्यात आली. मात्र ही भाडेवाढ झाल्यानंतरही अनेक बसस्थानकांवर जैसे थे परिस्थितीच पाहायला मिळत असून प्रवाशांना या गैरसोयींचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. याबाबत परिवहन विभागाने तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी आता प्रवाशांमधून जोर धरताना पाहायला मिळते. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
चाटे स्कूल प्री प्रायमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या.
प्रवेशासाठी पत्ता: श्री पार्क सोसायटी, बालाजी हॉस्पिटल समोर, खराडी बायपास, पुणे 14. संपर्क क्रमांक 9372619453 किंवा 9372619483 किंवा 9372619484. फाउंडेशन उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Sate foundation, no tension.